जिसकी हुंकार से मुगलों की रूह कांप जाया करती थी, कि जिसकी हुंकार से मुगलों की रूह कांप जाया करती थी, औरंग अगर अपनी सांसें भी ले तो संभाजी संभाजी आवाज़ आया करती थी.
शिवाजी महाराजांबद्दल खूप बोललं जातं, त्यांच्याबद्दल खूप माहिती आहे, पण संभाजी महाराजांबद्दल अजूनही खूप लोकांना माहिती नाही आहे. तर जेव्हा कळलं की हा मूवी येणार आहे तर तेव्हाच ठरवलं होतं की छावा तर बघायचाच आहे.
वाघाची बोलतात ना कथा, एवढंच ऐकले शब्द की संभाजी महाराज म्हणजे वाघ होते.
महाराजांबद्दल काय बोलायचे अजून आपली अवकात नाही. हे बघून, पिक्चर बघून आपल्याला हे काय आलं की कुठल्याही महाराजांबद्दल आपल्याला बोलायची आपली अजून अवकात नाही, की आपण कोणावर तुलना करतो काय, ते आपली अजून अवकात नाही त्यांचा रिव्ह्यू देण्याबद्दल.
छावा छावा म्हणजेच एक वाघाचा मुलगा, म्हणजेच त्याचं नाव छावा असतं. आणि छावा हा पिक्चर प्रत्येकाने बघितला पाहिजे, कारण त्यात संभाजी महाराजांचं काय आहे महत्त्व, काय आहे, संभाजी महाराजांनी काय काय केलं स्वराज्यासाठी, ह्याचं पूर्ण वर्णन केलं आहे त्यामध्ये.
थिएटरमधला तो जयघोष, सिनेमाचे कॉमेंट्स सोशल मीडियावरती आणि प्रेक्षक एकीकडे, हे सगळे यंगस्टर्स आपल्याला जाणून घ्यायचं आहे यांच्याकडनं की छावा सिनेमा ह्यांनी का बघितला पाहिजे आणि हे लोक का इथे आलेले आहेत. काय वाटलं जेव्हा तू छावाचा ट्रेलर बघितला, टीजर समोर आला, तेव्हा काय भावना मनात आला होता?
ज्या भावना आपण चौथीमध्ये जे पुस्तक होते शिवरायांचा इतिहास, तिथे जे वाचलं होतं तेच अनुभवायला इथं आम्ही आलेलो आहोत. तरी आपण बघायचं आहे आता, आणखीन काय बघला नाही आम्ही, बघल्याच्या नंतर कळेल.
तुम्ही अख्खा ग्रुप तुमचा आहे, कॉलेजचा ग्रुप आहे.
हा हो.
तर तुम्ही ठरवलं असेल जेव्हा ट्रेलर बघितला की सिनेमा जे आपल्या आपल्या पूर्वजांवरती हा सिनेमा आहे आणि त्यांचं नाव घेतल्यानंतर अंगावरती शहारे उभे राहतात, असाच तो ट्रेलर होता. ट्रेलर पाहिल्यानंतर तुम्ही डिसाईड केलं की हा सिनेमा बघणार?
हो, ट्रेलर म्हणजे ट्रेलरच्या पण आधी जेव्हा पिक्चर अनाऊन्स झालेला त्यावेळेस आम्ही ठरवलेलं की आपण हा पिक्चर बघण्यासाठी जायचं आहे.
एक मुलगी म्हणून तुला छत्रपती संभाजी महाराजांबद्दल काय वाटतंय की हा सिनेमा बघायला आलीस? विकी कौशल तुझा आवडता ॲक्टर असेलच ऑफकोर्स.
विकी कौशल तर असा आवडता आवडता ॲक्टर नाही आहे, पण जर आपण बघितलं शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांमध्ये, तर शिवाजी महाराजांबद्दल खूप बोललं जातं, त्यांच्याबद्दल खूप माहिती आहे, पण संभाजी महाराजांबद्दल अजूनही खूप लोकांना माहिती नाही आहे. तर जेव्हा कळलं की हा मूवी येणार आहे तर तेव्हाच ठरवलं होतं की छावा तर बघायचाच आहे.
तू काय सांगशील, काय म्हणजे घरी सांगून आली असशील की आज आज मला वाटतं तुम्ही कॉलेजमध्ये बंक बिंक जरी केलं असेल आणि हा सिनेमा वर्थ आहे, हा बघितलाच पाहिजे. जरी आईवडिलांना कळलं तरी मला नाही वाटत की कुणाच्या घरी येऊन आई बोलेल की तू कशाला गेली होतीस.
कॉलेज करून आलोय, कॉलेजमधूनच आलोय आत्ताच.
एकच पॉईंट सांगायचं होता, आमच्या घरच्यांनी सांगितलं आहे की तुम्ही सर्वांनी मिळून हा पिक्चर बघायला जावा.
वा वा, एकदा तुमच्या घरातल्यांसाठी टाळ्या वाजवून. काय तू काहीतरी सांगत होतीस?
असं काही
तुला आवडतं विकी कौशल?
नाही, तसं काही नाही. ते आपल्या म्हणजे संभाजी महाराज आहे म्हणून मी पाहायला गेले, असं काही आवडता नाही आहे कॅरेक्टर तो, पण ते कॅरेक्टर जे जे कॅरेक्टर तो प्रस्तुत करणार आहे त्याच्यामुळे मी आले बघायला.
तुला जेव्हा तू ट्रेलर बघितलास तेव्हा तुला काय वाटलं की विकी कौशल ह्या कॅरेक्टरमध्ये सूट होईल?
हो, म्हणजे पूर्ण ट्रेलर बघला ना जेव्हा, असं वाटलं की हे पिक्चर बघायलाच पाहिजे. त्याच्यामध्ये ना विकी कौशल पूर्ण सूट करू लागले शिवाजी म्हणजे संभाजी महाराजांच्या रोलवर, तर वर्थ it आहे पिक्चर असं वाटलं.
तू काय म्हणशील?
नाही, विकी कौशलच्या आधीपासून उरीमध्ये जसं की आपण बघितलं एकदम ॲक्शन भरपूर आहे, तसंच मग संभाजी महाराजचा एकदम पराक्रम केलेला, एकदम मस्त कॅरेक्टर विकी कौशलला सूट होईल म्हणून त्यांना घेतला आणि मस्त केला त्यांनी परफॉर्म. ट्रेलरमध्ये बघितलं, बघायला भेटलं, आता मूवी बघितलं अजून कळेल की किती भारी केलं त्यांनी. चांगलं वाटलं एक्झॅक्ट.
काय सिनेमा बघण्याआधी एक वर्ड असेल जो तुमचा, ज्या भावना असतील ते काय असतील?
शौर्य,
धर्मवीर,
छावा,
मराठा प्रेम.
तुझं काय असेल?
छावा.
सगळ्यांच्या तोंडात छावा आहे. छावा सिनेमासाठी हे लोक आलेले आहेत. नक्की छावा बघणार आणि ह्यांच्यातला आतमधला जो एक मनुष्य म्हणून एक छावा जो आहे तो कुठेतरी प्रेरित होईल अशी युवा पिढी आहे. आणखीन काही लोकांशी आपण बोलणार आहोत. तुम्ही पण एन्जॉय करा आणि नक्की आम्हाला कमेंट करून सांगा.
ॲक्च्युली खूप एक्साइटमेंट आहे, कारण की त्यांच्याबद्दल जाणून घ्यायला खूप इंटरेस्टिंग आहे. आजच्या सिलेबसमध्ये पण असं कुठं येत नाही आणि मग आता मूवी झाला तर त्यांना तरी थोडं लहान मुलांना समजेल किंवा व्हिज्युअल्स लवकर आपल्याला समजतात, त्यामुळे मूवी बघणं हे आमच्यासाठीच खरंच खूप एक्सायटेड आहे.
ट्रेलर बघितला होतास तू सिनेमाचा?
हो, बघितलं.
ट्रेलर बघूनच ठरवलेलं की सिनेमा बघणार?
हो, ट्रेलर बघूनच.
मग आज आली आहेस तर काय वाटतं तुला? ह्या घरातले फॅमिली सुद्धा आले, काय सांगाल मॅम?
काही नाही, बस मुलांना दाखवलं पाहिजे, हां, <laughs> महाराजांबद्दल कळलं पाहिजे, त्यांचे नाही का धर्मासाठीचं प्रेम, बस. <laughs>
तू कुठे चर्चा खूप होते सिनेमाची, तर एकंदरीत चर्चा ऐकून आली आहेस की तुला यायचंच होतं?
नाही, पण ते कसं आहे, संभाजी महाराज हे नाव पण पुरेसं आहे की येण्यासाठी, त्याच्यासाठी चर्चा ऐकायची वगैरे पण गरज नाही आहे. आफ्टर ऑफ आपण बाकीचे सगळे सिनेमे बघतो, जर का आपण मराठी सिनेमांना सपोर्ट करतो तर मग ह्यांना पण सपोर्ट केलाच पाहिजे.
तू विकी कौशलची फॅन आहे? विकी कौशलच्या आयुष्यातला हा टर्निंग पॉईंट असेल?
असेलच, कारण की हे कॅरेक्टर प्ले करणं त्याच्यासाठी तेवढं खूप आहे. आणि इवन रश्मिका पण असं बनली आहे की तिच्यासाठी लाईफ टाईमसाठी तिचं हे कॅरेक्टर बनलं की जेवढं तिला बाकीच्या कॅरेक्टर्सपेक्षा हे कॅरेक्टर जास्त की आता ती रिटायरमेंट घेतलं तरी पण तिला ती खुश असेल. सो मग हे कॅरेक्टर तेवढं मॅटरच करतं.
भावना म्हणजे आपल्या छत्रपती संभाजी महाराजांचा जो पिक्चर आहे तो सर्वांना माहीत पडला पाहिजे, त्यांचा इतिहास सर्वांना माहिती पडला पाहिजे आणि खास करून माझ्या मुलीला माहिती पडला पाहिजे, यासाठी मी तिला दाखवायला घेऊन आलो खास.
क्या बात आहे, क्या बात आहे. मम्मी पण आहे सोबत. तिने सांगितलं तुम्हाला की?
हो, माझ्या मुलीनेच सांगितलं मला बघायचं आहे.
की सिनेमा
हो.
का तुला असं वाटलं की हा सिनेमाच बघितला पाहिजे आपण?
कारण की हा खूप चांगला पिक्चर आहे आणि याच्यात खूप चांगले चांगले असं दाखवतात आणि संभाजी महाराजचं पण आहे ना याच्यात सीन, म्हणून खूप आवडला मला पिक्चर.
शाळेमध्ये तू ऐकलं असेल छत्रपती संभाजी महाराजांबद्दल, आज त्यांची रूपरेषा हे हुबेहूब विकी कौशल त्यांच्या अवतारात दिसणार आहे, यासाठी एक्सायटेड आहेस?
हा.
बघणार आहेस म्हणजे?
हा, बघ.
तुझ्या सगळ्या स्कूल फ्रेंड्सना पण सांगणार की मी पिक्चर बघायला आली आहे किंवा सोमवारी जाऊन सांगशील?
हा, बोलली आहे.
Are you excited?
हा, येस.
एखादा डायलॉग तुला आठवतो का या सिनेमातला, ट्रेलरमधला?
नाही, डायलॉग नाही.
तुम्हाला आठवतो? तुम्हाला आठवतो?
हे पार्वतीपते हर हर महादेव.
ट्रेलर आला होता तेव्हा तुम्हाला डोक्यात होतं की हा पिक्चर आपल्याला बघितलाच पाहिजे?
नक्कीच, कारण का एका हिंदी ॲक्टरनी रोल केला आहे आपल्या संभाजी महाराजांचा, तर ती एक एक्साइटमेंट होती मला. आणि जेव्हा ट्रेलर आलेला तर तेव्हाच ठरवलेलं पहिल्या दिवशी बघणार, पण आता दुसऱ्या दिवशी आलं ते शक्य नाही झालं. पण खरंच खूप एक्साइटमेंट आहे. आता बघू कसा पिक्चर जातो.
इतिहास
आपला इतिहास बघण्याची
खूप इंटरेस्टिंग वाटतंय बघण्यात, त्यामुळे आम्ही आज आलो. आम्हाला खरं तर काल यायचं होतं पण काल भेटले नाही तिकीट.
शक्य नाही झालं, सगळे मित्र नव्हते तेव्हा.
हां.
संभाजी महाराजांबद्दल काय ऐकलंय तुम्ही? जे पुस्तक आपण ज्ञान घेतलेलं आहे त्यांच्याबद्दल थोडंफार काय माहिती आहे का जे तुला आज पडद्यावरती पाहायला मिळालं?
फक्त वाघ माणूस असतो, एक वाघाची बोलतात ना कथा, एवढंच ऐकले शब्द की संभाजी महाराज म्हणजे वाघ होते. एवढा बळ होता, 10 हत्यांचा बळ होता त्यांच्यामध्ये. तर अजून पण माझ्या आता अंगावर काटा येतोय बोलताना. खूप एक्साइटमेंट वाटते मला आता. आता वाटतंय आता कधी जाऊन पिक्चर बघतोय असा.
बघायला गेलं तर खूप चांगली मूवी आहे. मी ट्रेलर बघितला याचा, खूप छान आहे. बघूया आता याच्यानंतर आतमध्ये गेल्यावर कसं वाटतं, काय रिव्ह्यू येतो त्याच्यावरती मी नक्की सांगू शकेल. अजूनपर्यंत तरी जे आपण ट्रेलर बघितला त्याच्यावरती गुजबम्स आलेत बघून, पण आता बघूया रियालिटीमध्ये पूर्ण मूवी बघितल्यावरती आपल्याला कळेल की कशी मूवी आहे, कसं काय आहे. आणि आपली हिस्टॉरिकल जी गोष्ट आहे ती याच्यामध्ये एक्सप्लेन केलेली आहे, जी मोस्ट प्रॉब्ली आपण पुस्तकं, आताची जी जनरेशन आहे ती पुस्तकं जास्त वाचत नाही, बरोबर. तर हे जे सिनेमाच्या माध्यमातून जे आपल्याला प्रस्तुत मांडण्यात आलेलं आहे की पूर्वीची आपली हिस्ट्री कशी होती, काय होतं, त्यामुळे बऱ्याच आपल्या युवांना कळेल की आपली पूर्वजांनी आपल्यासाठी काय काय केलेलं आहे, आपल्यासाठी किती रक्त वाहिलेलं आहे. बस एवढंच काय बोलू शकतो मी आत्ता सध्या तरी, एवढंच बोलू शकतो.
ट्रेलरमधला कुठला डायलॉग तुला आठवतो?
नाही, अजून तरी सध्या नाही, कारण की मी जस्ट असं बघत होतो, स्क्रोल करत होतो इंस्टाग्राम, त्यावेळेस मी पाहिलं होतं की खूप भारी मूवी आहे करून, तर मग ते जेव्हा बघितलं एक्साइटमेंटनी मी बघायला आलो मूवी.
ट्रेलर देखा आपने?
नहीं, मैंने ट्रेलर भी नहीं देखा।
कुछ सुना तो रहेगा छावा सिनेमा के बारे में?
रिव्यू इन्हीं से सुना है तो इसलिए देखने आई हूँ मूवी।
काय तू बघितला सिनेमा?
नाही, बघितलं नाही, मी रिव्ह्यू ऐकलं, मी ट्रेलर बघितलं. ट्रेलर बघून मला चांगलं वाटलं, मला काही करून बघायचं आहे करून, तर आम्ही आज निघालो. आम्ही नाईट शिफ्ट करून सर्व एकत्र आलो आहे, तेव्हा बघूया करून.
पण आपल्या छत्रपती संभाजी महाराजांवरती एक पिक्चर येतो, ते कळता आपल्या मनातल्या एक भावना जागते. अनेक सिनेमा आले याच्या आधी, पुष्पा आला वगैरे वगैरे, प्रत्येक सिनेमाला एक गर्दी होते. तुला काय वाटतं, ह्या सिनेमाला त्याच्यापेक्षा डबल गर्दी होईल?
होईल. अरे अजून गर्दी आहे, बघ तर दिसतंच ना, गर्दी तर दिसतंय सर्व जागे आणि सर्व हाऊसफुल चालू आहेत. मी कधी कुठेही क्लिक केलं ना तिथे सीट नाही दाखवत आहे. मी ॲक्च्युली ट्राय दुसऱ्या जागी करत होतो, पण इथे भेटली म्हणून इथे धावत आलो आम्ही.
तुम्ही कुठून आलात?
मी इथे वांद्रेला राहतो.
अच्छा.
माझ्या आता बाजूला रील इव्हे ट्राय करत होतो, जरा मोठं चांगलं फुल आहे की प्लेअर आहे, 4D experience घ्यावा काहीतरी 2Dमध्ये, मग तिथे ट्राय करत होतो, तिथे भेटली ना मग इथे बघूया करून. तिथं 5 वाजता शो आहे आणि एकच एकच सीट उरली, आम्ही 3 जण कसं बसणार म्हणून.
म्हणजे हाऊसफुल आहे सगळीकडे.
काय हाऊसफुल आहे, चांगला दिसतोय, बघायचंच आहे. माझ्या मित्रांचा पण रिव्ह्यू आलाय, काल पहिला दिवस बघून आले, काल नाही भेटला, आज बघतोय मी तेवढंच.
चलो, एन्जॉय.
कभी इंदिरा गांधी पे, कभी मोदी पे, कभी इस पे, कभी उस पे, बहुत सारे लोग बनाते हैं राजनेता पे, बट ऐसी फिल्म बहुत कम बनती है और लोगों को मालूमात भी होनी चाहिए, इस लोगों को जाना चाहिए.
इसीलिए लोगों ने जाना चाहिए.
और मैं अपील करूंगा, एक बार जाइए कहीं, भले आप कपल के साथ जाओ, फैमिली के साथ आप जाइए और कहीं भी आप बोरिंग नहीं हो सकते हो. आणि दुसरा अर्धी मूवी खल्ला त्यांनी अक्षय खन्नाली. 10 मिनटं तर माहिती नाही पडत की हा अक्षय खन्ना औरंगजेब झालाय, म्हणजे ह्यांनी ते गेटअप केलाय, रोल केलाय, मला स्वतःला पण नाही माहिती पडला. मग एकदम एक नंबर अक्षय खन्ना एवढ्या महिन्यानंतर आलाय, पण एक नंबर मूवी त्यांची, म्हणजे तो गेटअप एकदम बरोबर आणि जे उटेकर आहेत एकदम बघितला पाहिजे.
एकंदरीत लोकांनी पिक्चर बघितला पाहिजे.
आणि दुसरी गोष्ट, औरंगजेबनी त्या टायमाला काय काय केला होता, आधी आता आम्ही पण बघतो कुठे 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 ठिकाणी राज्यात काय काय लोक आहेत औरंगजेब के झंडे दिखाते हैं, उनको मानने वाले हैं, बट ये सब नहीं होना चाहिए. हे सर्व नाही झाला पाहिजे. त्या टायमाला काय यांनी केलंय तिथे ह्याच्यात मूवीमध्ये दाखवलं आहे. पण परत मी एकदा बोलणं, लई चांगली मूवी आहे, लोकांनी या आणि बघा, फॅमिली बरोबर जावा.
इस तरह का कैरेक्टर विकी कौशल ने किया है, जिस तरह का लक्ष्मण उटेकर सर का डायरेक्शन है, छत्रपति संभाजी महाराज 13 साल की उम्र में उन्होंने अपना पहला युद्ध किया था छत्रपति शिवाजी महाराज के साथ, तो उस युद्ध में भी वो मतलब विजय होके आए थे। 127 कुल उन्होंने अपने कार्यकाल में युद्ध किए। तो उस कहानी को जो दर्शाया गया है ना इस मूवी में, मतलब वर्ड्स में मैं अपना डिस्क्राइब नहीं कर सकता इस तरह से मूवी। और मैं बार बार मतलब एक शायरी में ही मूवी को डिस्क्राइब कर रहा हूँ कि जिसकी हुंकार से मुग़लों की रूह कांप जाया करती थी, कि जिसकी हुंकार से मुग़लों की रूह कांप जाया करती थी, औरंग अगर अपनी सांसें भी ले तो संभाजी संभाजी आवाज़ आया करती थी। तो मूवी मुझे काफ़ी अच्छी लगी है। मूवीमध्ये विकी कौशलचा जा रोल केला होता छत्रपती संभाजी महाराजचा, हे लाईक ऑसम. आणि औरंगजेबचा जो रोल केला होता अक्षय खन्ना, हे पण मतलब छान वाटतं आम्हाला. आणि रश्मिका मंदाना जो रोल केली होती, यांची जो हिंदी होती ना, मतलब मतलब इतना कुछ वो खास निकल के नहीं आ रहा है, वो थोड़ा बहुत एडसेंस लग रहा है साउथ वाला। तो अगर कोई मतलब मराठी एक्ट्रेस होती ना तो मुझे लगता है कि उस रोल को थोड़ा अच्छे से जस्टिफाई कर पाती कहीं ना कहीं। बाकी डायरेक्शन का अच्छा है, फर्स्ट हाफ थोड़ा लिटिल बिट स्लो है, बट लक्ष्मण उटेकर सर ने वो हिस्ट्री बताने में मतलब उसको बताया है। एंड जो सेकंड हाफ है ना, मूवीचा जो सेकंड हाफ होता ना, हे मतलब ऑसम, लाइक मैं डिस्क्राइब नहीं कर सकता वर्ड में उतना, मतलब मूवी मस्त है।
मित्रांनो, कसा होता सिनेमा एकंदरीत, आम्हाला एक्सपिरियन्स सांगा.
प्युअर सिनेमा होता सेकंड हाफ तर खूपच छान वाटलं आम्हाला. आमची संस्कृतीबद्दल मूवी बघितली, खूप मजा आली.
तुमचे डोळे खूप असे भरवून दिसतात, काय झालं सिनेमामध्ये?
हो, म्हणजे त्यांचं डिरेक्शन खूप चांगलं होतं. ज्या प्रकारे त्यांनी शंभू महाराजांबद्दल सांगितलं आहे, त्यांच्या गाथाबद्दल सांगितलं आहे, ते खूप चांगलं होतं. म्हणजे शब्दच निघत नाही एवढा चांगला होता सिनेमा.
डायलॉग्सवरती शिटा टाळ्या वाजवत होते लोकांचे.
डायलॉग्सवरती तर नाही, लोक मतलब एकदम रमून गेले होते मूवीमध्ये आणि खूप गुजबम्स मूवी आहे. सगळ्यांनी जर वाचावी लागेल मला असं वाटतंय.
बघायलाच लागेल सिनेमा. तू काय सांगशील एकंदरीत?
अरे, मुझे मराठी.
हाँ, तो कैसा लगा?
अच्छा था मूवी, अपने मतलब गूज बम्प आ जाते हैं ऐसे थे.
पूरा सिनेमा बांध के रखता है शेवटपर्यंत.
पुरे टाइम, पुरे टाइम.
आणखी एक ग्रुप जो आहे आपल्यासोबत तो आलेला सिनेमा बघून, का वाटतंय तुला सिनेमाचा कसा एक्सपिरियन्स होता, तुम्ही काय एन्जॉय केला आतमध्ये?
खूप छान मूवी असते आणि ते हिस्ट्री जे बघायला भेटली ते खूप छान आहे. अजून काय नाही, मस्त आहे.
कुठे एक क्षण पण असं वाटलं की आपण विकी कौशलला पडद्यावरती बघतोय?
जे म्हणजे जेव्हा महाराजा जे जे ॲज अ संभाजी महाराजांचा जे त्यांना रोल दिला होता, त्या ठिकाणी जेव्हा त्यांचे जीभ आणि ते जे क्षण होते ते असं वाटलं की फॉर that certain role ते एकदम परफेक्ट होतं. त्यांच्याऐवजी दुसरा कोण कुठल्याही ॲक्टरनी ते परफॉर्म नसतं करू शकलं.
सिनेमा बघताना तुम्हाला विकी कौशल जाणवत होता की तुम्हाला संभाजी महाराज?
एकदम प्युअर ॲक्टिंग होती, मस्त होती. मला तर खूप आवडलं. आणि त्यांचं जे जेव्हा लास्टचं जे सीन होता ना, ते असं बघून नाही झालं, पण झालं आता ते बघितलं झालं होतं ते, पण ते एकदम मराठ्यांनी मेले मेले नाही, ते हे झाले, अमर झाले.
तू एक टीका वगैरे लावतोयस आणि ते दिसतंय, तर तू मला थोडक्यात सांगशील तुझ्या माहितीसाठी किंवा आपल्या सगळ्या युवकांसाठी छावा म्हणजे जर एका लाईनीत तुला डिस्क्राईब करायचं असेल तर काय?
छावा म्हणजे तेच जसं पिक्चरमध्ये दाखवलं की शिवाजी महाराज आपले वाघ होते, तर त्यांचा मुलगा जो वाघाचा मुलगा आहे तो छावा आहे. आणि पिक्चर म्हणजे खूप चांगला काढला आहे आणि एंडिंगला खूप म्हणजे असं इमोशनल सीन येतं आणि खूप म्हणजे असं दुःख जे संभाजी महाराजांना भेटलं ते लास्टला, ते म्हणजे समजून येतं आपल्याला काय ते.
नाही, तुम्ही सगळे इमोशनल दिसताय मला, स्पेशली तू.
एक टक बघून तुला सिनेमा बघून काय वाटलं की कुणाला बघून आलोय मी?
महाराजांबद्दल काय बोलायचे अजून आपली अवकात नाही. हे बघून, पिक्चर बघून आपल्याला हे काय आलं की कुठल्याही महाराजांबद्दल आपल्याला बोलायची आपली अजून अवकात नाही, की आपण कोणावर तुलना करतो काय, ते आपली अजून अवकात नाही त्यांच्या रिव्ह्यू देण्याबद्दल. पण अंगावरची शहारे अजून गेले नाहीत, म्हणजे काय दाखवलं आहे. आणि विकी कौशल असं हाय असं कोण बोलूच शकत नाही, तो असं प्रेम करतोय करून असं काम केलं नाही त्यांनी, काय शब्दच नाही त्याला बोलण्यासारखे.
तुझा अनुभव?
I guess he best movie आहे. सगळ्यांनी ही रिवॉच केली पाहिजे. जेवढ्या वेळा बघू शकतो तेवढ्या वेळा बघितली पाहिजे, कारण की काम आणि जे हिस्ट्री प्लॉट केली गेली आहे, एकदम परफेक्टली समजवलं गेलं आहे की आपल्या संभाजी महाराजांनी केवढे डेडिकेशन्स दिलेले आपल्या स्वराज्यासाठी.
तुझं काय मत?
छावा म्हणजेच एक वाघाचा मुलगा, म्हणजेच त्याचं नाव छावा असतं. आणि छावा हा पिक्चर प्रत्येकाने बघितला पाहिजे, कारण त्यात संभाजी महाराजांचं काय आहे महत्त्व, काय आहे, संभाजी महाराजांनी काय काय केलं स्वराज्यासाठी, ह्याचं पूर्ण वर्णन केलं आहे त्यामध्ये. बाकी पिक्चर एक नंबर होता.
ओम नमः पार्वती पते, हर हर महादेव.
नक्की हा सिनेमा जाऊन बघा. छावा एकंदरीत तुम्हाला इन्स्पायर करणारा मूवी आहे आणि छत्रपती संभाजी महाराजांबद्दल जे दाखवलं गेलं आहे ते हुबेहूब विकी कौशलने करण्याचा प्रयत्न केला आहे आणि लोकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे. स्पेशली युवकांमध्ये, लहान मुलांमध्ये खूप जास्त क्रेज आहे या सिनेमाची. सिनेमाला रेटिंग वगैरे आम्ही ठरवत नाही, पण एवढंच सांगतो की छावा सिनेमा प्रत्येक मराठी माणसाने आणि इतिहास ज्यांना कुणाला जाणून घ्यायचा आहे त्यांनी तर नक्की येऊन सिनेमा पहा. कॅमेरामॅन शुभम साठमसोबत अमोल तेली, मुंबई.